संगमनेर तालुक्यातील देवगाव गाव आहे इथं फ्लॉवर इथं प्लॉट आहे या प्लॉटला खूप जबरदस्त रिझल्ट आलाय तो काय रिझल्ट आलाय कसा आलाय शेतकरी तिथं आपण स्वतः सरांच्या प्लॉट मध्ये तर सरांकडूनच ऐकून घेऊ नमस्कार सर नमस्कार नाव काय तुमचं बघा सोपान कोटकर सर आज आपण सरांच्या प्लॉट मध्ये उभं तर हा प्लॉट अशा सिच्युएशनला होता नाही काढून टाकायचं होता सरांना सजेशन दिलं होतं का येणार नाही आता काढून टाक पूर्ण झाडं केमिकलच्या स्प्रेने पूर्ण झाडं कामातून गेलेले होते पण असं सरांची आपल्या जयश्री पवार मॅडम आहेत मॅडम अग्रीवरती खूप छान काम करते सरांची मॅडमची भेट झाली आणि मॅडमनी सरांना सजेशन केलं संगार, संगार, का आपले प्रोडक्ट वापरून बघा मग सरांच्या मदतीने मॅडमनी सरांना आपले सॉइल केअर सन गार्ड सन हे प्रोडक्ट दिले पण त्याचा एवढा जबरदस्त रिझल्ट आला बघा इथं बघू शकता नाही का झाडांची तर मुळी आणि एक झाड उपटलंय बघा झाडांची मुळी आणि झाड उपटलेलं आहे तर नाही का या पांढऱ्या मुळींची प्रचंड वाढ झालेली तर आणि सर आ, आ, प्लॉट म्हणजे काय सिच्युएशन झाली तुमच्या प्लॉटची सगळं प्लॉट पूर्ण म्हणजे असं खराब झालं होतं हां केमिकलच्या औषधं मग आणि सर म्हणजे समजा तुमचा किती या बिघा कोबी ना हो हां बिघाला किती खर्च येतो तुमचा केमिकलचा केमिकलचं वीस रुपये येतो वीस रुपये ना आपला किती खर्च आला आहे सर सत्तर आठ हजार रुपये सात ते अठरा बघा सरांनी म्हणजे कोमात गेलेला प्लॉट होता पार आपले प्रोडक्ट वापरले फक्त सात साठ हजार खर्चात आज एक महिना दहा दिवसाचा प्लॉट आहे बघा नाही का फ्लावरची शायनिंग आणि झाडांची ग्रीनरी एवढा जबरदस्त रिझल्ट आपल्या प्रोडक्ट चालत बघा सेंद्रिय शेती काळाची गरज आहे आज नाही का कॅन्सर अटॅकचे प्रमाण भयंकर वाढत चालले नाही का केमिकलचे दुष्परिणाम वाढत चालले तर ऑर्गॅनिक फार्मिंग काळाची गरज आहे आणि आपल्या सनेच्या याच्या प्रोडक्ट चा खूप जबरदस्त रिझल्ट आहे प्रत्येक शेतकऱ्यांनी खर्च पण कमी होतो उत्पादन